नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट नरखेड, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी एका शेळी पालकानं बेण्यासाठी खास बोकड आणलेला आहे, त्याची आपण माहिती जाणून घेऊ. नमस्कार, नाव सांगा की.
नमस्कार, शंकर सुभाष ढवळे.
ढवळे साहेब, आपल्याकडं शेळ्या किती आहेत एकूण?
शेळ्या अकरा आहेत.
अकरा शेळ्या आहेत काय?
प्युअर बिटलच्या सहा आहेत त्या, आणि उस्मानाबाद ती दोन आहे आणि क्रॉसमध्ये दोन आहे.
बरं बरं बरं, म्हणजे अकरा शेळ्या आहेत सगळे एकूण.
अकरा शेळ्या. हां,
आपलं शेळीपालन किती वर्ष झालं आहे?
पाच वर्ष झालं शेळी पालन, पाच वर्ष झालं.
पाच वर्ष झालं. बरं बरं बरं,
दोन दोन शेळ्या करून केलेला आहे, एक दोन एक दोन ही करून.
असं आहे काय? हां हां, एक दोन शेळ्यापासून सुरुवात केलेली आहे.
आणि आता प्युअर हां आता बिटलच्यालाच खास फायदा शिकारासाठीच बिटलला बोकड आणलेला आहे आपण, प्युअर बिटलचं बोकड आणलेलं आहे.
बरं, आता आप हां आता ही निवारा जी आहे ना, आता ही केलेलं समोरचं छप्पर, हे निवारा करून किती दिवस झालं हो तरी?
हम्म हम्म निवर करून तीन वर्ष झाले.
बरं, संध्याकाळी त्याच्यात असतात काय?
हा, त्या संध्याकाळी त्यात असते ती, सकाळी ह्याच्यात असते.
बरं, तीन वर्षाखाली याला खर्च किती आला हो तरी?
ही आपण घरच्या घरीच बनविले, लाकडे असे बाहेर आणून हे करून.
बरं बरं, असं आहे काय?
हो, खर्च काय आपल्या मजूर मजुरी काय नाही, आपल्या आपणच केले स्वतःच्या घरी.
म्हणजे मजुरीचा खर्च नाही म्हणायचा याचा. संध्याकाळी त्याच्यात असते हा, आणि
हा, संध्याकाळी त्यात असते ती, सकाळी ह्याच्यात उठलं की ह्यात घालताव आणि संध्याकाळी रातभर त्यात असते.
सकाळच्याला ह्याच्यात. बरं,
का तर त्यात गार लागत नाही ना, त्यात गारावा लागते, गरम राहते ती, त्यामुळे त्यात घालते.
बरोबर आहे की, कारण अनुकूल वातावरण आहे ना चांगलं ते.
हा
बरं, आता ही आपण बोकड आणलं बेण्यासाठी खास.
हा बेण्यासाठी हा
हा बरं, आता ही आपल्याकडं अगोदर बेण्यासाठी बोकड नव्हतं का मग?
बेण्यासाठी होतं आपल्याकडं, आपल्याकडे होतं पण जरा क्रॉसमध्ये होतं.
धरा की त्याला जरा थोडं. हा, क्रॉसमध्ये होतं काय?
हा, म्हणून आता प्युअरमध्ये आणले.
प्युअरमध्ये आणलं काय?
हा, प्युअरमध्ये आणला.
बरं, म्हणजे आता ही बिटल जातीचं,
हा, प्युअर बिटल जातीचा आणला, प्युअर बिटल.
प्युअर बिटल जात. आता ओळखायची कशावर जरा तुम्ही तर सांगा म्हणजे.
बिटल म्हणजे प्युअर कसे नागफडी आणि डोळं आणि शिंगाटी, ही बिटलची पैदाशी.
बरं, हा, म्हणजे हे नाक जास्त राहतंय आणि खाल्लं होत त्याचं बाहेर वाटतंय तर वरचं आत असं,
हा हा ही असं ज्या बिटलला हीच पैदाशी येते अशी.
अशीच पैदाशी येते का?
हा, अशी येते ही.
ही प्युअर बिटल म्हणायचं.
हा, प्युअर बिटल. ही पोळी आहे का, पोळी एवढी लांब लांब येते, एक एक दीड येते, अशी येते.
हा, बर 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 बर, ही प्युअर बिटलच म्हणायचं.
हा, प्युअर बिटल प्युअर.
आणि शिंगाचं काय म्हणला तुम्ही?
ही शिंग जी आहे ना गोल अशी खाली येते ती.
होय, खाली येते ती काय?
हा, प्युअर बिटल. उस्मानाबादीला बाहेर निघते ती, त्याला खाली येते ती बिटल पैदाशी.
हा, असं आहे काय? बर बर बर, कान बी भरपूर लांब राहणार.
हा, कान बी आहे.
म्हणजे सगळ्यात जास्त बिटलची ओळख ही एक फुटाचं, आणि नाकावर ह्याची ओळख धरायची.
एक एक फुटाचं कान आहे ती. हा, एक फुटाचं कान. पंच पंच ही नाकाचा पंच जे आहे हे प्युअर बिटलचा पंच आहे.
होय, प्युअर बिटलचा पंच.
हा,
आता हे दाताला कसं आहे?
आता ज हे दाता जुळले. हा, जुळले.
जुळलंय काय? बर, मग जुळलंय म्हणजे ही किती वर्षाचं असेल?
अडीच वर्ष, अडीच वर्ष
अडीच वर्षाचं. बर, अडीच वर्षात एवढं मोठं होतंय?
होतंय.
अडीच वर्षात होतं.
बर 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 म्हणजे अडीच वर्षात जुळ.
आपल्याकडे पहिलं होतं ते दीड वर्षाचं होतं, चार दात होतं.
बर, चार दात होतं काय?
हां, चार दात होतं ते, पण एवढं लांबीला होतं पण तयार नव्हतं.
बर
ही असं जाडी होत नव्हती त्याची, सडपातळ राहिली होती.
बर.
ही आता जाड
आता ही पूर्ण बोकड लांब जर म्हणलं, शिंगापासून जर ह्याच्यापर्यंत म्हणलं तर चार साडेचार फूट लांबच दिसते.
साडेचार साडे साडेचार फूट येते साडे हां साडेचार फुटीच्या उंची सा चार साडेतीन फूट उंची उंचीला बी.
हा हा. आणि ही कांबळ जी आहे ती ह्याच्यावरनं नाक.
हम्म हां, कांबळ, नाकन कांबळ आणि डोळे आणि शिंगाटी बिटलची,
बर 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 ह्याच्यावरनं आपण प्युअर बिटल ओळखायचं.
प्युअर बिटल ओळखायचं.
बर. आपण हे खास म्हणजे बेण्यासाठी म्हणून आणलं.
आपण खास बेण्यासाठी आणले, प्युअर बेणं म्हणजे प्युअर करायसाठीच आपल्याला आणली ती.
बर बर. आपल्या म्हणजे आपल्याकडे एखादी शेळी जर आली एक हजार रुपयाला आपण त्यांना लावून द्यायचं.
तर हजार रुपये रेट ठेवलं लावून द्यायचं. हां,
बर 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 बरं. आणलंय कुठनं काय खास एवढा म्हणजे?
आणि लय लांब ना, ते गावाचं नाव लक्षात राहील ना माझ्या, तरी अकलूजच्या पड्यानंच पाच सात किलो सात दहा किलोमीटर असेल अकलूजच्या पड्या.
बर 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 बरं ठीक आहे, असू द्या. एवढ्या लांब खास म्हणजे तुम्हाला तिकल काय नातेवाईक आहेत का कशावर बघितलं काय?
नाही नाही, आपण फोनवर बघितलं होतं, कॉन्टॅक्ट त्यांनी पाठवलं फोटो.
बर हा हा म्हणजे नाही नाही फेसबुकला बघितलं का काय, म्हणजे कसं तुम्हाला कळलं तरी का?
फेसबुकला आहे आपलं, असं पोराने पोराने फोटो टाकलं होतं मोबाईलवर, यूट्यूबवर.
बर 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 बर.
आणि पुन्हा त्यावरून आपण फोन लावून बघितलं तर त्यांनी म्हणले इकरी आहे.
हाय म्हणली का विक्रीला?
हां, मग मग गेला हो बघा, फोटो टाका म्हणलं, बघितलं आणि घेऊन झालं.
बर. आणून कितवा दिवस आपल्यात?
आज सहा दिवस झाला ना.
सहा दिवस झाले काय?
हां,
बर. आणल्यापासून काय त्रास नाही ना?
नाही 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 अजून काय नाही काय.
नाही ना. काय ह्याला खुराक ही सांभाळताय कसं?
खुराक आता पेंड एक किलो आहे सकाळी आणि संध्याकाळी एक किलो, दोन किलो पेंड आहे सकाळी एक संध्याकाळी एक.
रोज दोन किलो पेंड? बर. कारण पेंड दिल्याशिवाय त्याची तब्येत व्यवस्थित राहणारच नाही.
हम्म पेंड दे, पेंड द्यावं लागते. पेंड आहे, गहू बी आहे, थोडा थोडा गहू टाकता.
बर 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 बर. आणि ह्याच्यावर आल्यापासून काय लागू
लागू आपले दोन गेले तर बाहेर गेले हम्म
असं आहे काय? बर बर
आता येतील ह्या आठवड्यात सगळ्या लागू आपले.
बर बर बर. म्हणजे आपल्याकडे आता हितनं पुढे जी होणार ती प्युअर बिटलच होणार.
प्युअर प्युअर बिटल होणार
अगोदर जे बिटल आहे त्या पण थोड्या तुम्हाला क्रॉस वाटते त्या.
आहे ते ते क्रॉसमध्ये. हां, त्यामुळे प्युअर बिटलचे झाले. पिली बी आहे की.
ही बी बिटलच आहे ना अगोदरची, पण नाकात जरा पंच कमी वाटतं तुम्हाला.
हां, हे बिटलच आहे. हां, हे काय ते एक बिटलचं पिलं आहे.
हा हा ही समोरच ना, बरोबर आहे खरं.
हां, हे
हा ही पंधरा दिवसाच आहे.
ते पंधरा दिवसाच पिलं आहे. हां, पंधरा दिवसाच पिलं
बघितल्यावर वाटत नाही राव.
आहे. पंधरा दिवस झाले का.
आ बिटल मध्ये ढवळे साहेब एक एक दोन दोन पिली किती देते शेळ्या?
दोन देते द्या, कुठले तीन देते द्या.
हाय त्यांना तसं म्हणजे दोन पिली देण्याचं प्रमाण.
हा, ती दोन दे, दोनचं जास्त प्रमाण आपल्याकडे. आता हे सगळ्या दोनच्या, हे पहिल्यावर पाठी द्या, सगळ्या दोन दोनच्या आहे.
हा ही पाहिल्यावर द्या.
पहिल्यावर आहे, ही एक पहिल्यावर आहे, त्या तिकडे पहिल्यावर गेलेली पहिल्यावर आहे.
बरं.
बरोबर. म्हणजे थोडक्यात आता प्युअर बिटल कोणाला म्हणलं तर ही असं बघायला पाहिजे त्यानं.
हा बघायला पाहिजे.
हा, म्हणजे आपला व्हिडिओ मध्ये बोकड बघून लोकांच्या लक्षात येईल की प्युअर बिटल असतं तरी कसं.
हा येते आपल्या फोन दोन चार जागी आले ते लावायसाठी, पण आपण काय अजून त्यांना म्हणलं नाही, आता नवीन आणलंय लावायचं नाही, आलं एखादं तरी लावू, मग असं सारखं सारखं नाही जमत आपलं.
बर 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 बर
याला आठवड्यात ना दोन तर एक तर शेळी लागते फक्त, आठवड्यात एक पाहिजे नियमानं हे म्हणजे केली की आजार पडते ना.
हा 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 जास्त वापर करत गेला तर आजारी पडतंय, बरोबर आहे.
हम्म हा
ठीक आहे, छान आहे, आम्हाला माहिती दिली, धन्यवाद.
नमस्कार.